माझं नाव स्नेहा राजपूत आहे सर. आणि 2:45ला माझ्या घरी तीन माणसं, थोडासा आवाज आला म्हणून मी जागे झाले होते. तीन माणसं ती दरवाजा तोडून आत आले. मग मी आरडाआरडी करायला लागलं तर मला पकडले आणि एक माणूस आत झाला, आत गेला, कपाट उघड, कपाट तोडला. अगोदर चाबी विचारले होते त्यांनी, चाबी नाही आहे म्हणलं तर त्यांनी कपाट तोडून त्याच्यामधनं सोना होता आणि थोडासा कॅश होता. मग ती घेऊन मला परत विचारला काय आहे का, ओरडू नको, मला पण मारला होता, मारून ते निघून गेले.
माझं नाव पूजा अन्नदाते. 2:30च्या दरम्यान असं दार ढकललं, असा आवाज वगैरे काहीच आला नाही. दार ढकललं आणि चौघजणं असे डायरेक्ट समोर आले आणि त्यांनी टॉर्च वगैरे दाखवली, माझं मंगळसूत्र वगैरे काढून घेतलं. मला म्हणले उठ आणि कपाटामध्ये काय आहे काय नाही ते काढून दे सगळं. मग कपाटामधले काढून दे म्हणले. त्यांना काय मनासारखं काही मिळालं नाही, त्यांनी सगळं काढून वगैरे घेतलं, उचकापाचकी वगैरे केली सगळी. आणि खाली मला यांच्या खाली बिल्डिंगमध्ये चौकशी केली, वर कोण राहते खाली कोण राहते. आणि मग हे खाली खाली मॅडमकडे आले यांनी आणि त्यांचं पण दार 2 मिनिटातच त्यांनी तोडून आत त्यांना मारहाण वगैरे केली.
तुम्ही घरात कोण कोण होता त्यावेळी घडलं?
माझ्या मुलाला चाकू धरला त्यांनी, माझ्या मिस्टरांवर धरला. ते काय काय सोनं नाणं वगैरे आहे ते काढून दे, नाहीतर तुला जर जीव प्यार आहे का असं बोलले ते मला.
किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा?
माझा मुलगा 8 वर्षाचा आहे.
अच्छा. मोबाईल तुमचे सगळे ते काढून घेतले
मोबाईल देखील
माझा मोबाईल त्यांनी काय म्हणजे असं चान्सच दिला नाही आम्हाला.
मग?
आमच्या दोघांचे मोबाईल गायब केले. आम्हाला वाटलं त्यांनी घेऊन गेले काय की, पण नंतर आम्हाला ते मोबाईल आमच्या टॉयलेटमध्ये बकेटमध्ये सापडले पाण्यामध्ये.
पोलिसांना तुम्ही आता काय सांगितलंय? पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी बघून येतं चौकशी, फोटो वगैरे दाखवले त्यांना, संशयास्पद काय असं वाटतंय का विचारलं, म्हणजे चेहरापट्टी वगैरे तुम्ही काय पाहिलं, शर्ट वगैरे काय घातलं का असं विचारलं त्यांनी, चाकू वगैरे कसला होता बघू म्हणे आता काय शोध लागतंय त्याच्यातून.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे CCTV footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
कशा पद्धतीने चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही धारदार मोडस काय होतं?
मोडच काय होतं?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का आरोपींनी, चोरांनी?
मात्र मॅडम,
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये रहिवासी राहत आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करणार.